नमस्कार शेतकरी बांधवांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या या यूट्यूब चॅनलवरती. शेतकरी मित्रांनो, आज आपण कांद्याचे रोप किंवा कांद्याचे जे काही बियाणं आहे किंवा कांद्याचे जे काही उळे आहेत त्याबद्दल आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, जर तुम्ही कांद्याचे बियाणं किंवा कांद्याची नर्सरी तयार करणार असाल तर 100% तुम्ही मी सांगितल्याप्रमाणे उळे टाकल्यानंतर तुम्हाला कमीत कमी मर होऊन जास्तीत जास्त आपले जे बियाणं आहे ते जास्तीत जास्त उगवून अतिशय जोमदार व उच्च दर्जाचे कांद्याचे रोप तयार होईल. शेतकरी मित्रांनो, आपण सर्व शेतकरी मित्र काही विकत बियाणं घेतो किंवा काही घरीच ढोले लावून किंवा आपण ढोंगळे म्हणतो काही ठिकाणी ते लावून जे काही बियाणे तयार करतो ते बियाणे आपण बी टाकताना किंवा कांद्याची नर्सरी तयार करत असताना त्यावर कोणत्या प्रकारची बीज प्रक्रिया करावी व कशा प्रकारे करावी याची डिटेलमध्ये माहिती आपण आज पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपण बीज प्रक्रिया करण्यासाठी जर्मिनेटर आणि झेलोरा या दोन जे काही औषधे आहेत त्यांचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओ पाहू शकतात की आपण जे काही आपला कांदा बियाणं आहे ते आपल्याला किती टाकायचं आहे ते व्यवस्थित मोजून एका पाटीमध्ये घ्यावं. त्यानंतर ते जे काही आपला कांदा बियाणं आहे ते एका पातळ कपड्यामध्ये घेऊन आपण त्याची गसोडी बांधून घ्यावी आणि एका ड्रममध्ये तुम्ही सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये जसं पाहिलं तसं त्या ड्रममध्ये आपण जर्मिनेटरचं पाणी करावं आणि ते त्याच्यात बुडून ठेवावं. 2 तास बुडवल्यानंतर ते वरती टांगावं. वरती टांगल्यानंतर ते अशा पाटीमध्ये काढून घ्यावे. पाटीमध्ये काढल्यानंतर आपण झलोरा 1 किलो बियाणासाठी 3 ते 5 ml झलोरा औषध घ्यावे व व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हातात ग्लोव्ज वगैरे वापरून, हात मोजे वगैरे वापरून आपण ते औषध त्याच्यावर टाकून आपण व्यवस्थितरित्या ते कालवून घ्यावं. अतिशय योग्य प्रकारे आपण प्रत्येक बियाणाला जे औषध लावतो आहे ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता. थोडा टाईम लागला शेतकरी मित्रांनो तरी चालेल, पण व्यवस्थितरित्या सर्व बियाणाला ते औषध लागलं पाहिजे. शेतकरी मित्रांनो, याचा फायदा असा होतो की झलोरा जे काही आहे ते कमीत कमी 20 ते 25 दिवस काम करतो. 20 ते 25 दिवसमध्ये आपल्याला ते जे काही आपल्या जमिनीतील वेगवेगळ्या प्रकारच्या हानिकारक ज्या काही बुरश्या आहेत किंवा ज्या काही ना उपयोगी जे काही बॅक्टेरियल अटॅक आहेत ते होऊ देत नाही व आपले जे उळे आहे ते अतिशय चांगल्या प्रकारे व जोमदार प्रकारे उगवण क्षमता दाखवतं व चांगल्या प्रकारे त्याची वाढ देखील होते. शेतकरी मित्रांनो, जर्मिनेटर लावल्यामुळे त्याला लवकरात लवकर मूळ फुटते व ते जोमाने वाढ करू लागते. तसेच शेतकरी मित्रांनो, आपण जमिनीमधील जे काही रासायनिक खते किंवा सेंद्रिय जे काही खते टाकलेले असतील ते पण आपलं जे काही कांदा रोप आहे ते लवकरात लवकर घेण्याचा प्रयत्न करतो.
तसेच शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सर्व औषध लावल्यानंतर पाटीमध्ये आपण असं पसरून द्यावं, म्हणजे जेणेकरून आपण जेव्हा फोकणार आहोत तेव्हा ते थोडंसं वाळलं जाईल. शेतकरी मित्रांनो, झलोरा हे असं औषध आहे जे आपण आता लावतो आहे आणि लावल्यानंतर हे जी पाटी आपण आता तयार केलेली ही आपण 15 ते 20 मिनटं सावलीमध्ये, अतिशय दाट सावलीमध्ये ती पाटी ठेवणार आहोत. सावलीमध्ये ठेवल्यानंतर त्याला कलर देखील येतो झलोराचा. आणि शेतकरी मित्रांनो, सावलीमध्ये जर आपण हे बी थोडंसं वाळून घेतलं तर फोकायला आपल्याला जास्त ओलं जात नाही, फोकायला सोपं जातं. आणि सावलीमुळे वाळवल्यामुळे शेतकरी मित्रांनो याची जी काही उगम क्षमता आहे तिच्यावर कोणत्याही प्रकारचा परिणाम होत नाही. तसेच शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की आपण झलोरा लावल्यानंतर अशा प्रकारे त्याचा कलर येतो. कलर थोडा थोडा येते, अजून 2, 3, 5 मिनटं झालेले आहेत. आपण या ठिकाणी जर्मिनेटर आणि झलोरा यांचा वापर केलेला आहे. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही बीज प्रक्रिया केल्यानंतर तुम्हाला नक्कीच चांगल्या प्रकारे रिझल्ट मिळून व तुमचे कांद्याचे जी काही नर्सरी आहे ती योग्य प्रमाणे व चांगल्या प्रकारे तयार होऊ शकते. शेतकरी मित्रांनो, जर रोप कमकुवत राहिलं तर पुढे तुम्ही कितीही खर्च केला किंवा कितीही खत टाकले तरी जे काही आपलं कांद्याचं जे उत्पन्न आहे ते मोठ्या प्रमाणात किंवा चांगल्या प्रकारे होऊ शकत नाही. त्यामुळे तुम्ही सुरुवातच ह्या स्टेपपासून केली पाहिजे, जेणेकरून तुम्ही चांगल्या प्रकारचे रोप बनवू शकता व चांगल्या प्रकारचे रोप राहिले तर कांद्याचं जे काही उत्पन्न आहे, कांद्याचं जे काही पीक आहे ते पण चांगल्या प्रकारे तुम्ही त्याचं उत्पादन घेऊ शकता. तसेच शेतकरी मित्रांनो, जर चांगल्या प्रकारचं रोप असलं तर रोग देखील कमी कमी आपल्या कांदा पिकावर येतो. शेतकरी मित्रांनो, तुम्ही व्हिडिओप्रमाणे पाहू शकता आपण अशा प्रकारे त्याच्यावर बीज प्रक्रिया केलेली. आता बीज प्रक्रिया झाल्यानंतर आपण हे जे काही बी आहे ते आपण कांदा नर्सरी ज्या ठिकाणी तयार करणार आहोत त्या ठिकाणी घेऊन जाऊन हाताच्या साहाय्याने फुकून आणि चाळून आणि त्याला आपण पाणी देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, या लागवडीवेळेस बियाणं टाकायच्या पहिले आपण 20-20-0-13 व सिंगल सुपर फॉस्फेट दोघी मिक्स करून शेतामध्ये टाकलेले. त्याच्यानंतर आपण बी टाकणार आहोत व पावड्याच्या साहाय्याने व्यवस्थित त्याला चाळून अशा प्रकारे रेनपाईप आथरून पाणी त्याला देणार आहोत. शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे पाणी दिल्यामुळे आपल्याला कमीत कमी पाणी देता येतं किंवा जास्तीत जास्त पण पाणी देता येतं. शेतकरी मित्रांनो, जेव्हा काही रोप थोडंसं मोठं होतं, म्हणजे 2 इंच, 4 इंच, 6 इंचाचं जेव्हा रोप होतं तेव्हा आपल्याकडे जो सकाळी जो दड पडते, थंडी पडते, ती सर्व थंडी किंवा दव जी पडते ती या रेनपाईपने धुतली जाते. त्यामुळे आपल्याला आपले जे रोप आहे त्यावरती करपा किंवा बुरशी कमीत कमी प्रमाणात येतं व आपलं निरोगी रोप तयार होऊन योग्य त्या प्रकारे आपली लागवड होते. शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तसेच तुमच्या काही शंका असेल तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू शकता. धन्यवाद.